एस टी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
एस टी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे. एस टी आरक्षण अंमलबजावणी झालीच पाहिजे.
मित्रांनो, सर सर्व धनगर समाज बांधवांना विनंती आहे की आपले दीपक भाऊ बोराडे झाले आज चौदा दिवस झाले हे उपोषणाला बसलेले आहे, तरी हे सरकार त्याची दखल घेत नाही. म्हणून मी आज गोविंद जाधव लोणार भायगावचं सरपंच माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, कारण आमचा भाऊ चौदा दिवस झाले उपोषणाला बसलेला आहे. म्हणून मी सा ह्या शासनाला सांगू इच्छितो की मी माझी स्वतःची गाडी पेटवत आहे, तरी अडीच कोटी धनगर समाजाला इशारा करत आहे की आपण घरी बसून चालणार नाही. बांधव, आपला जर दीपक भाऊ जर गेला तर आपण काय करणार आहे? म्हणून मी आज माझी स्वतःची गाडी पेटवत आहे. परत दुसरा विषय की मी स्वतः जर या शासनानं दोन दिवसात दखल नाही घेतली तर मी स्वतः आत्मदहन उद्या दोन दिवसात ह्या करणार आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
येळकोट येळकोट.
दोन मागे नेमका व्हिडिओ काढ ना. गाडी.